जरा ते ह्याचं बाईट घ्या रे जरा. ते मुलाखत जरा तुझी बघू. दे मुलाखत तुझी. मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी, इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
मागे सारखा जरा.
नाही बघ.
हात खाली घे, हात खाली घे.
आनंदा
डवरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे, मी सांगतो लगेच.
साहेब, हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे.
ती चष्मा घालून पाहिजे त्याचा नवा दिवस.
तलाठी इथं आला आहे, आनंदा डवरी. फुल टाईट आहे,
त्याला त्याचा नवा दिवस.
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. 10:45 वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडेल इथं आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं.
आपल्या इथंच गावामध्ये.
काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का, भातपायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथे व्हिजिटला आलोय, त्याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं.
साहेब, एकच मिनिट.
ही जागा आहे की नाही, ही खासगी जागा आहे. हे एक मिनिट, तुमचीच आहे?
त्याला बाजूला घे त्याला.
नाही नाही, शेळक्यांची जागा.